या आंबेशेत पानमाळ्यामध्ये 3 बिबटे आहेत अजून. एक आत्ता पकडला आहे आणि अजून 3 आहेत. आणि ते रात्रीच्या वेळेस चौकडं कमीत कमी खालपर्यंत त्यांचं भ्रमण चालू असतं.
नाही नाही, आज काय घटना घडली?
रात्री पिंजरा लावल्या
रात्री पिंजरा लावल्यापासून काही घडलेलं नाही, पण 3 बिबटे नक्की फिरतात.
एक दारबंद झाला.
एक चेअरबंद झाला आहे आणि अजून 3 आहे, म्हणजे असे 4 होते.
सकाळी फॉरेस्ट खात्याने नेले.
सकाळी फॉरेस्ट खाते आलं आणि 6 वाजता इथून पिंजरा ट्रॅक्टरमध्ये घालून घेऊन गेले.
तुमच्या इथं असं कुठल्या प्राण्यांवर किंवा मनुष्यावर अटॅक केलेला आहे?
हो, ते
नाही, तसा प्राणी मनुष्यावर अटॅक नाही अजून.
नाही नाही, माणसावर अटॅक केला नाही, पण धनगरांच्या बकरांवर अटॅक केलेली आहे.
परवा शेळी पकडली.
त्यांची एक शेळी मारलेली.
परवा दिवशी एक शेळी मारली होती, त्यामुळे इथं मग पिंजरा लावला होता रात्री.
आत्तापर्यंत काही नाही, पण धनगरांच्या वाड्यावर ते अटॅक करत होते.
सकाळी रात्री पिंजऱ्यामध्ये आला. सकाळी मनोज काळ्यांनी परवा काय झालं, परवा इथं धनगर समाजाचं जे शेतामध्ये बसायला असेल मेंढपाळ, त्यांची एक शेळी आहे ना, 4च्या सुमारास त्यांनी फाडली होती. मग त्या त्या संदर्भात वन विभागाला कळवण्यात आलं. त्यांनी या ठिकाणी पिंजरा लावला उसापाशी. उसापाशी पिंजरा रात्री लावल्या असता सकाळी तो त्या पिंजऱ्यामध्ये अलगद आला. पहाटेच्या सुमारास मग सगळ्या लोकांना कळालं. राजू असन, मनोज असन, दादा वनाना असतील, शिवाजी काळे यांना सांगण्यात आले. यांनी सगळ्यांना फोन केले आणि मग वन विभाग आले. सकाळी 7:30 7:45च्या दरम्यान ते ट्रॅक्टरमध्ये पिंजरा घालून घेऊन गेले.
बिबट्या हा छोटा होता का मोठा?
नाही, मग मोठा होता, परिपक्व होता.
आता तो आज पकडला तो.
आज जो पकडला तो परिपक्व होता, मोठा होता तो
7 ते 8 वर्षाचा बिबट्या असतो.
असं. आणि भयंकर आक्रमक होता, म्हणजे पिंजऱ्यामध्ये गेल्यानंतर.
तसं त्याबद्दलचा जे आता तुम्ही बोलताय का अजून 3 बिबटे असू शकतात इथं, तसं तुम्ही वन खात्याला सांगितलेलं आहे का?
नाही, आता सकाळी तर काय आम्ही बोललो नाही, ते आल्यानंतर ते ट्रॅक्टर घेऊन गेले तर कळवू आम्ही.
आता वन खात्याचा एक माणूस आला होता फक्त इथं आणि ट्रॅक्टर आलं.
नाही नाही, पण तुम्ही त्यांना कल्पना द्यायला लागत होती का आमच्या पाहण्यामध्ये या एवढ्या परिसरामध्ये 3 ते 4 बिबटे आमच्या निदर्शनात येतच आहे रोज.
अहो बंधू, आतापर्यंत काय आलेले शेतकऱ्यांकडं ते आता भेटले तर आपण त्यांना माहिती देऊ शकतो ना.
नाही नाही, पण आपल्याला माहीत आहे पूर्व पट्ट्यात किंवा पश्चिम पट्ट्यात बिबट्याचा वावर आणि तो मनुष्यावर किंवा प्राण्यांवर हल्ले करत आहे. तर तुम्ही असं कोणाचं नाव न सांगता किंवा डायरेक्ट अधिकाऱ्यांना डायरेक्ट कल्पना देता, की मला तरी वाटतं की तुम्ही अधिकाऱ्यांसोबत कॉन्टॅक्टमध्ये राहावं.
अधिकाऱ्यांचा माझा फोन नंबर नाही किंवा काही नाही वन खात्याच्या, त्याच्यामुळं मी काही सांगू, पण रोज संध्याकाळच्या वेळेस 7-7:30ला ही माझे पुतणे आहेत राजू काळे यांच्या तिथं लहान कुत्री आहे आणि त्यांचा गोठा पण आहे गायांचा, त्या ठिकाणी रोज नाहीतरी जनावर येतच.
8-9च्या सुमारास पाणी बिणी पिण्यासाठी आहे ना, साधारणतः आठवड्यातून 2-3 वेळा ते दिसतं, म्हणजे दिसतं.
बंद करणार.
ठीक आहे. आज पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या अडकलेला आहे. तुम्ही वन विभागाला काय आव्हान द्याल?
वन विभागाला एवढंच सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या समस्या थोड्याशा समजून घ्या. आम्ही फोन केल्यावरती आहे, म्हणजे आपण बी त्यांना कळवलं तर ते येत नाही असं काही नाही आहे.
रात्रीचं पाणी भरावं लागतं.
आपण बी आपलं बी काम आहे, त्यांना त्यांचं सहकार्य आहे, पण आपण त्यांना सांगितलं पाहिजे. त्यांचे फोन नंबर सगळ्यांकडे उपलब्ध आहे, आपण सगळ्यांनी ते लिहून ठेवले पाहिजे.
बिबट्या संदर्भात मंचर या ठिकाणी आंदोलन झालं, तर त्यावरती शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? शेतकऱ्यांना योग्य आहे की?
अयोग्य आहे. शेतकऱ्यावरचे गुन्हे त्यांनी मागे घ्यावे. जर दिवसा जर आमच्या पोरांना जर मारत असेल तर त्याचा उपयोग काय? शेतकऱ्यांनी कोणाच्या याच्यावर जगायचं? हा, अंधा कानून चालले का नाही? बिबट्याला मार करायची.
मला एक सांगा, आतापर्यंत या ठिकाणी कुठल्या एरियाचं नाव काय?
अंबाशेत पानमळा.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या घटना घडल्या बिबट्याच्या संदर्भात?
नाही, फक्त पाहण्यात आलेलं आहे, शेळ्यावर नाही असं.
फक्त बकऱ्यांची कुत्री.
बकरे आणि कुत्री, बाकी काही मनुष्यावरती त्यांनी काही हल्ला केलेला नाही, पण पाण्यात येतो तो. म्हणजे इथनं रोडला, हायवेला, रोडला पलीकडे सुद्धा जातो.
साधारणतः किती बिबट्या असू शकतात?
म्हणजे तीन तर असू शकतात. आता एक पकडला म्हणजे अजून दोन असू शकतात
अजूनही तीन आहे.
आता एक पकडला तरी ती नाही.
साधारणतः.
तीन आहेत.
शिवलदऱ्यामध्ये ते पकडलं की एक पारडू, म्हशीचं पारडू मारलं, ते दोन बिबटे होते तिथं.
सकाळी या ठिकाणी बिबट्याला पकडण्यात आले, काय सांगाल त्या बाबतीत?
हो, सकाळी पकडला बिबट्या. इथे फार दिवसापासून एक बिबट्या होता आणि लोकांची फार बऱ्याच दिवसापासून मागणी होती, रात्रीचा किंवा दिवसा त्यांना दिसायचा पाणी भरताना वगैरे. त्यात लाईट पण रात्रीची असती, ती थोडीशी अडचण होती, थोडंसं घाबरटीचं वातावरण होतं, पण आज सकाळी पकडला.
आणि अजून काय कोणावर हल्ला झाला किंवा काय अशा घटना घडल्या आहे का?
नाही, हल्ला वगैरे काय तर झाला नव्हता. काल एक शेळी खाली होती धनगरांची. धनगरांनी मला कॉल केला, असं असं झालं. मग मी गायकवाड साहेब आणि लिमकर साहेबांची चर्चा झाली की तुम्ही पिंजरा लावा म्हणून. त्यांनी कालच्या काल लावला आणि आज तो रात्री जेरबंद पण झाला.
अजून दोन आहेत.
आणि बिबट्याला मग काय केलं कुठून?
बिबट्याला आता वन विभागाने कुठं तरी निवारा केंद्र आहे तिकडं घेऊन गेले. आणि अजूनही लोकांची मागणी आहे की अजून एक दोन बिबट्या आहेत, अजूनही त्यांना पिंजरा लावण्याची लोकांची मागणी आहे.
अजून दोन आहेत.
ती पण आता वन खातं पाहू काय करते, लवकरात लवकर लावू आपण ते पण पिंजरे आणि लोकांना एकदम भयमुक्त करून टाकू.